नमस्कार, आज आपण आहोत अनुष्का सोबत आणि अनुष्का हिने दहावी सीबीएसई बोर्ड एक्झाम मध्ये ninety four point sixty percent मिळवलेले आहे. तिच्या यशामागं Self Study आणि जिनियस याचा किती वाटा आहे त्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. अनुष्का, तुझं सर्वप्रथम संपूर्ण जिनियस परिवारातर्फे खूप खूप अभिनंदन. आणि विशेष म्हणजे की बघ, मला एवढं सांग की मुलं शाळेतही जातात आणि क्लासलाही जातात आणि बऱ्याचदा असं होतं की घरचा अभ्यास थोडा साईडला ठेवला जातो किंवा मागं पडतो. तर घरच्या अभ्यासाचं तुझ्या यशामध्ये किती इम्पॉर्टन्स आहे असं तुला वाटतं?
खूप इम्पॉर्टन्स आहे, कारण जर आपल्याला कन्सेप्ट शिकवले पण ते आपण घरी येऊन स्वतः रिवाईज नाही केले तर ते आपल्याला क्लिअर नाही होत. घरी वाचून जास्त चांगले समजते.
बिलकुल, म्हणजे घरचा अभ्यास हा खूप इम्पॉर्टंट असतो.
हां.
जिनियसच्या माध्यमाने, तू सेल्फ स्टडीच्या माध्यमाने वर्षभर अभ्यास केलेला आहे, तर त्या अभ्यासामध्ये तुला जिनियसचा काय फायदा झाला?
सिली मिस्टेक्स वगैरे जे आपल्या होतात जनरली आपल्या स्कूल्समध्ये तरी एखाद्या वेळी मिळून जातात मार्क, पण जसं बोर्डमध्ये स्ट्रिक्ट चेकिंग होते तर त्या अकॉर्डिंग जिनियसमध्ये पेपर चेक होऊन यायचे आणि त्यामध्ये ज्या मिस्टेक्स व्हायच्या त्या म्हणजे लक्षात ठेवून पेपर सॉल्व्ह केले, त्यामुळे जास्त मिस्टेक्स नाही झाल्या.
राईट राईट म्हणजे जेव्हा तू पेपर सॉल्व्ह करायचे आणि इथे पेपर चेकिंगला यायचे, त्या शिक्षकांकडनं जेव्हा मार्क विथ रिमार्कचे पेपर चेक होत होते, त्यामध्ये बऱ्याचशा आलेल्या चुका तू निग्लेक्ट केल्या, म्हणजे दुरुस्त केल्या आणि त्याच्यामुळे तुझे मार्क सुद्धा खूप इन्क्रीज झाले.
हां. हो. हो.
एकंदर तुझ्या पर्सेंटेजमध्ये कोणत्या विषयामुळे तुझे मार्क चांगले वाढले असं तुला वाटतं?
एस एस टी आणि एस एस टी मराठी आणि मॅथ्स.
हा, एस एस टी मराठी आणि मॅथ.
हां.
मला एवढं सांगायचं की मराठी हा जो विषय हा लँग्वेज आहे, बरोबर आहे, भाषा, आणि भाषा या विषयामध्ये ऱ्हस्वदीर्घांच्या चुका, ग्रॅमॅटिकली मिस्टेक हे खूप बघितलं जातं आणि त्याच्यामुळे मार्क खूप जातात.
हो. हम्म, हम्म. हो.
आजपर्यंत एक ग्रह आहे प्रत्येक विद्यार्थ्यांचा आणि पालकांचा की मराठी सारख्या विषयामध्ये गुण मिळत नाही. तुला मराठी या विषयामध्ये दहावी सीबीएसई बोर्डमध्ये किती गुण मिळाले?
मला हंड्रेड मिळाले.
म्हणजे हंड्रेड आउट ऑफ हंड्रेड.
हो, हंड्रेड आउट ऑफ हंड्रेड.
अरे वा, खूप छान. खूप पुन्हा एकदा तुझं खूप अभिनंदन अनुष्का. आणि विशेष म्हणजे याकरता तुला जिनियसचा काय फायदा झाला आणि सुरुवातीचे तुझे पेपर मराठीचे जिनियस मधून चेक आले तर काही चुका होत्या का?
हो, नक्की होत्या. पहिल्या पेपरमध्ये जेव्हा चेक करून आला तर त्यामध्ये खूप मिस्टेक्स निघाल्या. त्यांनी स्पष्टीकरण त्यामध्ये जसे प्रश्न होते त्यामध्ये काही प्रॉपर एक्सप्लेनेशनमुळे एक अर्धे असे मार्क्स गेले होते आणि तरी से eighty out of seventy फाईव्हपर्यंत मिळ मिळाले आहेत मराठीमध्ये.
ओके ओके
पण त्याला मी थोडं लक्षात घेतलं, जास्त लँग्वेजला थोडं प्रॉपर स्पष्ट लिहिलं, त्यामुळे मग मिळाले.
म्हणजे आउट ऑफ मार्क्स मिळाले.
हो.
मराठी सारख्या विषयामध्ये विद्यार्थी मित्रांनो आपला बराचसा ग्रह असतो की मराठी या विषयामध्ये आपला आउट ऑफ मिळत नाही, तर अनुष्का हिने मराठी या विषयामध्ये आउट ऑफ गुण तिला मिळालेले आहेत, कारण की तिने तिच्या होणाऱ्या चुकांकडे व्यवस्थित लक्ष दिलं आणि त्या दुरुस्त केल्या. तर एकंदर जिनियसची जी काउन्सिलिंग होत होती त्या काउन्सिलिंगचा तुला काय फायदा झाला?
तर नेहमी सांगायचे माझे काउन्सिलर की रीडिंग वगैरेवर जास्त फोकस करायचं. जसं मला एस एस टीमध्ये आधी माझं एस एस टी वीक होतं, मला एक्सपेक्टेड नव्हतं की नाईंटी सेवन मिळतील, पण मी रीडिंग वगैरे फोकस केलं सरांच्या म्हणण्याप्रमाणे आणि मला सिक्स्टीमध्ये पण चांगलं मिळाले.
अरे वा, खूप छान. Ninety seven percent S S T सारख्या विषयामध्ये किचकट वाटणार वाटणारा विषय असतो मुलांच्या बाबतीत, त्याच्यामध्ये रिडिंग जास्तीत जास्त केल्यामुळे, जास्तीत जास्त पेपर जिनियसच्या माध्यमातून सॉल्व्ह केल्यामुळे नाईन्टी सेव्हन पर्यंत अनुष्का तू जाऊ शकली. खूप छान. दुसरं एक मला म्हणायचं आहे की सेंटरच्या ज्या एक्झाम होत्या त्या एक्झामचं वेगळं पण तुला काय वाटलं?
त्यामध्ये आपल्याला म्हणजे जसं बोर्ड एक्झाममध्ये जायच्या वेळेस जसं आपण घाबरतो की दुसऱ्या स्कूलवर जाणार आहे वगैरे, तसं जिनियसमध्ये सवय होती, म्हणजे आपल्याला हॅबिट झाली होती की सेंटरवर जाऊन द्यायचं, तर तिथे घाबरलं वगैरे नाही बोर्ड एक्झामच्या वेळेस.
म्हणजे बोर्डचे एक्झाम तेवढे तुला त्याचा फायदा झाला, कम्फर्टेबल वाटला, कारण की त्याच्या आधी तशा बोर्ड एक्झाम सारख्या परीक्षा जिनियसच्या माध्यमातून प्री लाईव्ह एक्झाम आपण घेतल्या आणि त्याच्या माध्यमातून तुझ्या मनात एक भीती निघून गेली, एक कॉन्फिडन्स वाढला, तो तुला एक खूप चांगला फायदा बोर्ड एक्झाम करता झालेला आहे.
कम्फर्टेबल वाटलं थोडं. हां, जिनियसमध्ये झालं. हो. हो.
अनुष्का, तुझे गुण मिळवलेले आहेस त्याबद्दल जिनियस विषयीचं तुझं मत काय आहे, एवढं तू काय सांगशील विद्यार्थ्यांना?
मी सांगेल की जसे आपले काउन्सिलर वगैरे तुम्हाला जे पण सांगतात ते त्यांचं एक्सेप्ट करून ते त्यावर आपल्याला थोडं इम्प्रूव्हमेंट करा, ते नक्कीच कामी येणार पुढे. जसं माझ्या काउन्सिलरनी पण मला जे जे सांगितलं होतं, माझ्या आधी त्या थोड्या त्यामुळे चुका होत होत्या, मार्क्स कमी होत होते, पण मला त्यामुळे फायदा झाला. तर सर सांग डेली पेपर सॉल्व्ह करा, तेच मी म्हणेल, प्रॅक्टिस जास्त होते आणि प्री लाईव्ह एक्झामचा तर फायदा आहेच. तर खूप मदत झाली मला जिनियसमुळे.
अनुष्का, तू एकंदर जिनियसच्या माध्यमातून सर्व काउन्सिलरचं छान ऐकलं आणि प्रॉपरली तू स्टडी केला, त्यामुळे तुला हे घवघवीत यश मिळवलं मिळालेलं आहे. तुझं संपूर्ण जिनियस परिवारातर्फे पुन्हा एकदा मी खूप खूप अभिनंदन करतो आणि तुझ्या पुढील भविष्याच्या यशस्वी वाटचालीकरता संपूर्ण जिनियस परिवारातर्फे तुला खूप खूप शुभेच्छा देतो.
Thank you. Thank you.
आणि अनुष्का, तू इथं आली त्याबद्दल धन्यवाद. Thank you so much.
Thank thank you sir.
Thank you. आणि शेवटी एवढं म्हणेल, best of effort. Thank you.